आज आपण हिवाळ्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. लाडू एकदम सोप्या पद्धतीने आणि विशेष म्हणजे लहान मुलांना आवडणारे असे लाडू बनवणार आहोत. तर हे लाडू इतक्या सोप्या पद्धतीने, इतके पौष्टिक, दररोज जर एक लाडू जरी खाल्ला तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील अशा पद्धतीने आपण आज लाडू बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे आज बघूया आपण ते. तर लाडू बनवण्यासाठी अर्थातच हे खोबऱ्याचे लाडू आहे, त्यामुळे मी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. खोबरं छान असं काळ्या पाठीचं घ्यावं आणि असं किस करून घ्या खोबऱ्याचा. दुसरं घेतलेलं आहे बघा बदाम. बदाम घेतलेले आहे आणि बदाम आहे ना खलबत्त्यामध्ये त्याचे 2-4 असे तुकडे करून घेतलेले आहे. बदाम बिलकुल बारीक करायचे नाही, लाडू चांगले लागत नाही. हे घेतलेले आहे काजू. हे सगळं साहित्य मी 100-100 ग्रॅम घेतलेले आहे. काजू पण मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. हे घेतलेलं आहे खारीक. खारीक मी घरीच पावडर करून घेतली, खलबत्त्यात कुटून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे खारकाची पावडर. आणि दुसरं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ का घेतलेलं आहे तर गव्हाच्या पिठामुळं लाडूला बाइंडिंग छान येते. आणि गूळ घेतलेला आहे, तुम्ही गूळ ढेपही वापरू शकता किंवा मी पावडर घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण आहे त्याच वाटीनं गूळ घ्यायचा आहे. अक्रोड घेतलेले आहे बघा, आणि अक्रोड थोडे कमीच घ्यायचे, अक्रोड थोडे असं खायला कडवट लागतात त्यामुळं अक्रोड जास्त घ्यायचं नाही. सुंठ पावडर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे साजूक तूप, आणि दुसरं म्हणजे खसखस आणि जायफळ घेतलेलं आहे थोडं. तर हे सगळं साहित्य आणि अंजीर घेतलेले आहे, 10 अंजीर मी कट करून घेतलेले आहे बारीक. हे सर्व साहित्य आपल्याला आता छान भाजून घ्यायचं. त्यासाठी ना कढई जाड बुडाचीच घ्यायची बरं का, म्हणजे हे सगळं साहित्य जळणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहिले खसखस टाकायची यामध्ये. खसखस छान अशी तडतडायला लागली की खसखस काढून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये, कोरड्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता तूप टाकायचं. खसखस तूप न टाकता आपल्याला तशीच भाजून घ्यायची कोरडी. आता मी बदाम टाकलेले आहे. बदाम हे ना आपण कच्चे फोडून घेतले होते. फोडून म्हणजे असे अर्धाले तुकडे करून घ्यायचे. बदाम पावडर करायची नाही. काजू बदाम हे सगळ्या ड्रायफ्रूटचं काय होतं, असे एकदा लाडू करून बघा, मुलंही आवडीनं खातील. बदाम छान लालसर झाले की काढून घ्यायचे. विशेष म्हणजे एक कपडा घ्यायचा आणि कढई दरवेळेस आहे ना एकदम कोरडी करून घ्यायची, म्हणजे जळत नाही त्यातलं जे ड्रायफ्रूट आहे ते. परत थोडं तूप टाकलं आणि तर बदाम छान, काजू छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे सगळे ड्रायफ्रूट छान भाजून घेतले की लाडू हे ना टिकण्यास मदत होते. 2 महिने टिकते छान, म्हणजे खौटपणा येत नाही लाडूमध्ये.
काजू पण छान भाजले गेले. आता परत तूप टाकू थोडं आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे अक्रोडचे तुकडे. अक्रोड पण छान भाजून घ्यायचे, म्हणजे यातला सगळा खौट कडवटपणा ओलसरपणा निघून जातो. अक्रोड छान भाजलेले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला परातीतच काढायचं. आता टाकायचं आहे तूप थोडं आणि आपल्याला खोबरं आहे ना छान लालसर रंगावर भाजून घ्यायचं. बघा, खोबऱ्याला वेळ लागतो आणि छान भाजून घ्यायचं, मंद आचेवर भाजायचं हे सगळं साहित्य. बिलकुल तुम्ही गडबड करायची नाही खोबरं भाजताना, हाय गॅस हाय फ्लेमवर भाजायचेच नाही. छान असं लालसर भाजून झालं की खोबरं पण आपण आता काढून घेऊया एका ताटामध्ये. परत कढई छान पुसून घ्यायची आणि आपल्याला परत तूप टाकायचं आहे यामध्ये. कढई यामुळं पुसायची की काही परत राहिलं की जळतं ते आणि मग कडवटपणा येतो लाडूला. आता यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि गव्हाचं पीठ भाजायला आहे ना खूप वेळ लागतो. गव्हाचं पीठ छान मंद आचेवर असं भाजून घ्या, एकदम कमी गॅसवर, आणि छान असं भाजून घेतलं की लालसर रंग येईपर्यंत आणि छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे ना लाडूला बाइंडिंग छान येते आणि लाडूही छान लागते. आपण मेथ्या का नाही टाकल्या तर मुलं मेथ्याचे लाडू खात नाही किंवा डिंकाचे खात नाही, त्यामुळं नाही टाकलेलं हे सर्व साहित्य. परत आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे आणि आता टाकायचे आहे अंजिराचे काप. अंजिराचे काप टाकायचे. हे अंजिराचे काप पण छान असे भाजून घ्यायचे आणि ते पण ह्या स्टेजला आपण काढून घेणार आहोत. आणि सगळ्यात लास्ट भाजायची आपल्याला खारीक पावडर. खारीक पावडरला थोडं जरी गॅस हाय असेल ना तर पावडर लगेच जळते, त्यामुळं गॅस मंद ठेवा किंवा बंद करा आणि मगच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. खारीक पावडर पण छान अशी भाजून झाली की आपल्याला खारीक पावडर पण अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. छान भाजून झालेली आहे खारीक पावडर पण. आणि आता खारीक पावडर आपण काढून घेऊया. हे सगळं साहित्य छान भाजून झालं की आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं. बघा, साहित्य गार झालं की काय करायचं, हातानं खोबरं आहे ना छान असं मॅश करून घ्यायचं. खोबऱ्याचं लगेच कडकपणा येतो, क्रिस्पी होतो खोबरं छान भाजलं की हातानं छान असं मॅश करून घ्यायचं. याला मिक्सरला बिलकुल खोबरं काढायचं नाही. तुम्ही एकदा असे लाडू करून बघा, खरंच तुमच्या मुलांना सगळ्यांनाच आवडतील असे लाडू. तर असं खोबरं छान हातानं मॅश झालं की सगळं साहित्य आहे ना एकजीव करून मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, खोबरं किती छान असं मॅश झालेलं आहे. तर मिक्सरला का नाही काढायचं, तर खोबऱ्याला तेल सुटतं वगैरे, म्हणून आपल्याला मिक्सरला बिलकुल काढायचं नाही. हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि याचं एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडं पीठ गरम आहे ना तर हाताला थोडे चटके बसतात, तर असं छान असं मिक्स करून घ्यायचं.
सगळं साहित्य पहिले एकजीव करून घ्यायचं, छान मिश्रण तयार करून घ्यायचं. ही टीप लक्षात ठेवायची, गडबड करायची नाही लाडू करताना. छान असं मिक्स झालं. आता ना जायफळ यामध्ये आपण किसून घ्यायचं आहे, थोडं जायफळ किसून घ्यायचं अशा पद्धतीने. जायफळ किसून झालं, जायफळ आहे ना थोडं किसून टाकायचं, जास्त प्रमाणात टाकायचं नाही बिलकुल, असं थोडं चांगला स्वाद येतो लाडूला. आणि आता जे आपण सुंठ पावडर घेतलेली होती, मी अर्धा चमचाच घेतली होती सुंठ पावडर. कधी कधी कोणाला गरमी उष्णता सहन नाही होत, त्यामुळं सुंठ पावडर बेतानच टाकायची. आता हे सगळं जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे सगळं साहित्य एकत्र करून ठेवल्यावरच आपल्याला आता गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. कढई जाडबुडाची घ्यायची आणि 1 वाटी असा गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही गोड घेऊ शकता, फार फार तर 1.5 वाटी. 2 चमचे मी का बरं पाणी घालते यामध्ये, तर पाणी घालण्याचं हेच कारण आहे की लाडू हे ना जास्त कडकपणा येत नाही लाडूमध्ये. आणि दुसरं म्हणजे ना लाडू शेवटपर्यंत आपल्याला बांधता येतो. म्हणजे कधी कधी आपण जर पाक केला तर लाडू बांधता येत नाही शेवटी शेवटी, त्यामुळं थोडं पाणी घालायचं. लाडूचं चाचणीच नाही घ्यायची, फक्त आपल्याला एकदा छान असा गूळ उतू येऊ द्यायचा, म्हणजे छान फसफस असं होऊ द्यायचं. बिलकुल पाक वगैरे करायचा गरज नाही, 1 तारी 2 तारी पाक करायचं नाही. गूळ असा छान हे झाला फसफस की लगेच आपल्याला हे मिश्रण एकदम गडबडीने त्या याच्यामध्ये टाकायचं आहे, त्या साहित्यामध्ये. हा पाक गुळाचा लगेच असा टाकून घेतला ना तर हाताला सोशेल तेव्हाच यामध्ये हात घालायचा बरं का, लगेच एकदम हात वगैरे घालायचा नाही. अगोदर असं उलथाण्याच्या साहित्याने एकजीव करून घ्यायचं सगळ्या याच्यामध्ये. हे अशा पद्धतीने हाताला चटके सोसतील ना तेव्हाच लगेच लाडू बांधायला लागायचं. जास्त पण थंड झालं की लाडू बांधायला कठीण जातात, त्यामुळं पाकाचे लाडू करणं आहे ना थोडं याचंच काम आहे, मेहनतीचंच काम असतं. तर अशा पद्धतीने आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. मी थोडं उलथाण्यानं सगळं एकजीव करून घेतलं आणि थोडं थंड झालं की आता हाताला सोशेल असं इथपर्यंत झालेलं आहे. आता सगळं परत एकजीव करून घेते त्याला, म्हणजे पूर्ण गूळ आहे ना कणाकणापर्यंत लागला पाहिजे, लाडू छान लागले पाहिजे. अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं की नंतरच याचे आपल्याला लाडू बांधायचे आहे. छान असे एकजीव करायचा, एवढे इझी लाडू बांधल्या जातात नाही. हे असं घ्यायचं थोडं आणि लाडू थोडाच बांधायचा, म्हणजे कमीच बांधायचा, असं छोटे छोटेच लाडू करायचे, जास्त मोठे मोठे लाडू करायचे नाही. हे लाडू खूप पौष्टिक असतात, एक लाडू खाल्ला ना तरी भूक लागत नाही लवकर. तर हे बघा अशा पद्धतीने दुसरा पण लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. बिलकुल चटके बसत नाही, काही नाही, पण अशा थोडं कोमट कोमट याच्यातच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. हे बघा सगळे लाडू हे ना मी अशाच पद्धतीने बांधायले. सगळे लाडू मी अशा पद्धतीने बांधून घेतलेले आहे. बघा लाडू किती छान आणि हेल्दी पौष्टिक असे लाडू जर तुम्ही केले ना, तुमच्या मुलांना रोज सकाळी एक जरी लाडू खायला दिला ना तर खरंच खूप पौष्टिक लाडू आहे. यामध्ये सर्वच आपण टाकलेले आहे ड्रायफ्रूट. मुलं कधीच सर्व ड्रायफ्रूट खात नाही, कधी अक्रोड वगैरे बिलकुल खात नाही. आणि बघा पाकाचे असून लाडू पण इतका नरम झालेला आहे, म्हणजे एकदाच फोडला की फुटतो. आणि असे लाडू खायला म्हणजे हे जे काजू बदामचे काप आहे ना, दाताखाली आले तर खूप छान लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.